रुणझुण वाजवितो पैजनाचा चाळ, पैजनाचा चाळ, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणझुण वाजवती पैजनाचा चाळ, पैजनाचा चाळ, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, नेसली ग चंद्रकला भारी जोरदार. गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, दिसे सुकुमार, नेसली ग चंद्रकला भारी जोरदार. कुरळ्या कुरळ्या केसामध्ये केतकीचे पान, कुरळ्या कुरळ्या केसामध्ये केतकीचे पान, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणझुण रुणझुण वाजवितो पैजनाचा चाळ, पैजनाचा चाळ, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. कुंडले ग कानामधी हिरे चमकती, कुंडले ग कानामधी हिरे चमकती, नैनी तुझ्या काजळ हे शोभते किती, नैनी तुझ्या काजळ हे शोभते किती. मुखी विडा रंगला होठ लाली लाल, मुखी विडा रंगला होठ लाली लाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणझुण वाजविती पैजनाचा चाळ, पैजनाचा चाळ, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोकुळात बासरी वाजवी हरी, गोकुळात बासरी वाजवी हरी, बिगी बिगी चाल राधे पदर सावरी, बिगी बिगी चाल राधे पदर सावरी. जरी बुट्ट्याचा हा शालू रंग लाल लाल, जरी बुट्ट्याचा हा शालू रंग लाल लाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणझुण वाजवितो पैजनाचा चाळ, पैजनाचा चाळ, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणझुण वाजवितो पैजनाचा चाळ, पैजनाचा चाळ, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. धन्यवाद.